जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि कालचा व्लॉग बघितला असेल तुम्ही, आम्ही गेलेलो माहीम कोळीवाडा येथे, जिकडे सी फूड खूप प्रसिद्ध आहे आणि त्यांचे स्टॉल्स लावलेले खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे फिश होते आणि टेस्ट पण वेगवेगळी होती. आम्ही वेगवेगळ्या स्टॉलवरून पण मागवलेले, त्यामुळे आवडलं आणि कमेंट्स पण खूप छान छान आले त्याच्यावर. आणि मला तर असं वाटतं की सगळ्यांना घेऊन जावं तिथे आणि मस्त फिश एन्जॉय करावं. तुम्हाला पण असं संध्याकाळी कधी फिश खायची इच्छा झाली तर नक्की माहीम कोळीवाड्याला जा, कारण की खूप छान, म्हणजे असं वाटतं ना की जो फिश लवर आहे ना त्याचं असं मन भरून येईल. बस पोट नाही भरणार पण मन लगेच भरेल. पोट भरेल खाऊन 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 खाऊन, पण मन तर एका मिनिटात भरेल. आणि ठीक आहे, आजचा दिवस आहे सुट्टीचा आमचा, त्यामुळे मी घरीच आहे अजून. फाल्गुनी तिचं काय ड्राफ्टिंग आहे म्हणून ऑफिसला गेली आहे. खाली मुली खेळत आहेत, आता त्यांच्या इथे जाऊया आणि त्यांच्याबरोबर थोडीशी मस्ती करूया आणि मग पुढचा दिवस बघूया कसं काय जातो आणि काय नाही. सो मी ठरवल्याप्रमाणे तुम्हाला जास्तीत जास्त ब्लॉग द्यायचा प्रयत्न करणार आहे. जेवढे मिळतात बनवायला तेवढे तर मी बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बाकी रील्स आहेत, रील्स फाल्गुनी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ड्रेसेसची लिंक आहे, खूप खूप वर्षापासून लोक लिंक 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 करत होते. फायनली फाल्गुनी ड्रेसेसचे लिंक टाकायची सुरुवात केलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ती पोहोचवत आहे. चलो खाली. आणि म्हशाच्या जत्रेचे मानकरी
कोण आला बघा, कोण आला?
सौ सौ चेतना कुणाल दुर्गे. आणि हे बघा कचरा.
काय पण
अरे
चाची नाही, चाचू चाचू.
ही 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 बोलते ज्ञाना.
कोण आहे? कोण आहे? चाचू आला तुझा.
आणि आज चेतना जल्दी किचन मध्ये काय
काय आहे, जेवता का लगेच?
जेवण सगळं.
विठ्ठला द्वारकेचा राणा माझा पांडुरंग विठ्ठला, द्वारकेचा राणा माझा पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ज्ञानोबाचा संत सखवा आणि जनाबाईच्या कान्होबाचा संत सखू अन जनाबाईचा विठ्ठल.
बघा, तुम्ही आधी ब्लॉग बघितला तो सगळा होता, पण आता याच्यात बघा नाही काय, घरात बघा काय चाललं.
कितना किधर से लाके देगा?
साडीवाला डायरेक्ट घरी का आता? हा कंटाळलं जाऊन बाहेर घे आले माझे.
कलकत्ता अब खरीदने के लिए जाएगा तो भी नहीं मिलेगा.
बरं आलास तू. मी काहीच नाही घेतले, बघ कोणती आवडते तर घेते. तू घेत असेल.
बाहेर जाऊन कंटाळलं घेऊन आता इथं घरी. हा काकू, काकू नाही, काकूंची फुस असेल ही, काकूंचाच आहे माणूस
नाही पण बरं खरंच नाही एक पण नाही घेतला.
काकूंचा वरती बघशील ना, मेंटल होशील तू.
हा, काकूंचाच माणूस आहे हा, मला वाटतं.
नाही काकू, कधी आलं म्हणत नाही, दुसरं येते ना आपल्याकडे, दुसरं बंगाली येते ना एक.
दुसरा येतो.
आम्हाला कधी
कशाला आपल्याला जायचं कुठे अभि? नंतर तू घे ना मला चांगली बाहेर.
बघितलं, अशी बायको पाहिजे काकू. साडी घे नवरा बोलतो तरी नाही घेत.
अरे चार पाच पाच सहा सहा हजाराच्या साड्या अजून तीन चार असतील, बिलिंग कॉल केली नसतील.
बिडिंग फॉल केले ब्लाऊज, बिडिंग फॉल करून येतात ना.
हा, ते कर तिथे घेतलेल्या दुकानात. तेच मी आता बेबी शॉवरला एवढ्या चांगल्या साड्या घेतल्यात, तर कधी नाही असं झालं तू गणपती आहे खाली
उद्या सोमवार आहे ना.
बघू कसे छान आहे.
मला आवडतं.
नको एवढे 2200ची.
या दोघींना पण सांगतोय घ्या साड्या, तिला पण नको.
आता ती रडायला लागली, किती नाटकी आहेत बघ. काय म्हणतात, तिला ओरडली म्हणून ती रडत होती, आता हिला ओरडली तर ती रडते.
हा कलर नको ताई, ताई.
हा कलर तुम्हाला आवाज देतात बघ, कमी केली तर ते.
कौन हाथ पे
म्हणजे याला साडीवाल्याला वाटत नव्हतं आमचा संडे चांगला जावा.
घालता येईल कशी?
चाहिए तो बोलो ना,
2000 तो उसका हो गया ना.
नाही ग.
देखिए देखिए,
इथे दोन ड्रेस पीस घेतलेत, हे एवढ्या काढल्यात अजून साड्या.
नाही ना.
अच्छा नहीं लगा.
फाल्गुन, तुला मस्त कलर दिसतो, तुम्हाला ना शोभणार तो.
मला थोडं ना डार्क वाटतंय.
नाही ग.
काय ड्रेस आहे का फाल्गुनी?
हे लय चमक.
वो बनारसी टाइप में आता है.
या साड्या इथे बघतायत या आणि घेणार किती आहेत माहित नाही, पण चाललंय बघ.
लीजिए, पसंद कीजिए, पहला पसंद कीजिए.
पहिला पसंत कीजिए फिर मिलेगा, फिर मिलेगा.
हाँ, है ना,
कितीला बोला? नको
पसंद है क्या बोलो दीदी, पसंद है क्या बोलो.
एवढ्या म्हणजे संडे एवढा छान चाललेला आणि हा सकाळ सकाळ आलाय. पण आमच्या घरात बायका एवढ्या भारी आहेत की आम्ही दोघे, दादा पण सांगून गेला की साड्या घ्या, पैसे मी देतो आल्यावर. मी पण सांगतोय सगळ्यांना साड्या घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, पण बोलतात नको, काय गरज नाही.
इसमें भी है.
आणि आमचं चिडूक आला, चिडूक माझं चिडूक आहे ना तू.
खूप चांगले कलर आहे. हा पण कलर छान.
बाबाला किची कोण करतो, बाबाला किची कोण करतो.
घे कलर पाहिजे असेल तर तो आलाय जाने का आहे ना पुढे.
किती शुंद्रू दिसतो रे माझ्या नानूल्या सोनूल्या.
ही बो कोणाच्या आहे वर?
नहीं नहीं,
बघ डोक्यावर बो.
हम लोग पहनते नहीं.
हेअरबेल्ट आहे का?
आप लोग लेगा तो मम्मी यूज कर लेगा.
हेअरबेल्ट आहे.
लो
आणि किची कोण करतो?
ब्लाउज पीस
अगं तिथं तू कुठे चालली?
आणि आमचा चिडूक पण आला.
बाबा तिथं तुला आता दिदा तो नको घालू, व्हाईट कलरचा फ्लावर घाल जा.
डिडा
व्हाईट आहे फ्लावर.
तेव्हापर्यंत यांनी काय साड्या घेतल्या ना. आई गेली, आई गेली, त्या दोघी बघा कशा बसल्यात.
नाही, आम्ही घेतच नाहीये. आधी काय आम्ही फक्त लाईट वाटतंय ना त्याला.
आणि ही बघा चिडूक, माझी माझी चिडूक. डिडा,
बघ तू आई बोलली
मी तर बोलतोय घ्या एक एक साडी, ऐकत नाही.
चला आता तू मॉलला नेतोस ना. ये ये पॅक करूया.
कुठे ये रोज कंप्लेंट करते, हा कुठे जात नाही, कुठे जात नाही.
मी काहीच कंप्लेंट नाही करत.
आज मला मस्त सॅटर्डे संडे होता, मी दोन्ही दिवस हिला बाहेर घेऊन चाललो. हा माझ्याकडे प्रूफ आहे. आणि नव्हती येत आज, पण मी म्हटलं परत बोलायचं नाही की कुठे घेऊन नाही जात म्हणून.
तर आजचा ॲक्च्युली आमचा प्लॅन असा होता, ज्ञाना, सावी आणि आई, म्हणजे आई त्यांना घेऊन गेलेले आहेत अभिच्या मामांकडे. तर आमचा प्लॅन होता की थोडंफार जे पेंडिंग माझं आणि वहिनीचं पेंडिंग आमचं शूट्स आहेत ते कम्प्लीट करायचं आहे आणि तिळगुळ बनवणार होता. तर ह्यानी मला हे केलं, मला बोलतो तू आज नाही आली तर मी तुला कुठेच नाही नेणार.
नाही नाही, कुठेच नाही. मी म्हटलं परत मला बोलायचं नाही की कुठे घेऊन नाही जात म्हणून.
मी बोलत सुद्धा. चल.
चला आता कुठेच असं काय प्लॅन नाही आहे, पण निघालो आणि जायचं आहे. बघूया कुठे जातो.
मस्त घरी मटण आणलंय ह्यांनी, याचं काय वेगळंच असतं. चला.
हे आम्हाला आहे ना, नवी मुंबईमध्ये फिरायचं असेल तर आम्हाला एकच अशी जागा वाटते की बाबा इथे फिरायला ती आहे. फिरायला म्हणजे टाईम थोडंसं पास करायला, बाकी काय नाही. Grand Seawoods, Nexus mall actually, आता ते ग्रँड सीवूड्स नाही राहिलं ना ग.
हो, 2 मिनिटं थांबायचं ना जरा.
Busy busy madam busy. Reel upload करते. तुम्ही सगळे विचारता ना ताई लिंक, ताई लिंक, तर ह्या सगळ्या लिंकच्या मागे बघा एवढी बिझी झाली ती आता. ते म्हटलं की जशी काय जत्रा भरते मॉलमध्ये, हां लावायला जागा नाही.
नानू नाही.
आणि नानू गेली आईसोबत, नानू आणि दीदी मामाकडे, त्यामुळे त्या दोघी नाही आहेत. मस्ती तर पहिल्या शॉपमध्ये बाबा हे पाहिजे, बाबा हे पाहिजे. सो पहिले आम्ही कुठे जाण्याच्या आधी मॅडमला भूक लागली, मग आम्ही जॅकेट्समध्ये पहिले एंटर करतोय. खूप दिवसानंतर असं जॅकेट्सला आलो ना, ठाण्याच्या जॅकेट्सला गेलेलो मला वाटतं लास्ट.
हो.
खूप टाइम झाला.
सो प्लॅनमध्ये थोडासा चेंज झालाय. आम्ही तिथे बसल्यानंतर आम्हाला कळालं की इकडे अजून खूप सारे रेस्टॉरंट आहेत ते पलीकडच्या साईडला. सो आता आम्ही कुठे चाललो? कॉपर चिमणी किंवा नांडोज वगैरे असं काहीतरी नवीन.
नाही, आयरिश होत ना.
आयरिश हाऊस पण आहे. बघू आता तिथे जाऊ. ऍक्च्युली दुबईचं नांडोज आणि ह्या नांडोज मध्ये खूप फरक आहे. त्यामुळे
दुबईवाल्याचा मेनू खूप मस्त आहे.
हा.
बघू इकडे पण तसं तू बघितलंय?
नाही, मागच्या वेळेस गेलेलो नाहीये, सेम नाहीये, खूप फरक आहे. त्यामुळे हा मागच्या वेळेस स्किप केला आम्ही.
आपल्याला वाशी पण जाता आलं असतं, सोशल्स गेलो.
वाशी सोशल्स ना, जाऊ दे आता.
फूड चांगलं आहे त्याचा, तिखट स्पायसी मेनू
फायनली अशा दोन तीन याच्यामधून मग आम्ही डिसाईड केलं की आयरिस हाऊसला जायचं. आणि आयरिस हाऊसचा एक छान आहे इंटेरियर, त्याचा पूर्ण वूडवाला आहे आणि इंटेरियर छान असतं ना आयरिस हाऊसचं.
हा.
आम्ही आयरिस हाऊसला आलो आणि इथे चिकन विंग्स मागवल्यात. चिकन विंग्स ऐकून मला ती स्टोरी आठवली. आपण कोलाबा सोशल्सला जायचो आणि तिथे एकदम तिखटवाले विंग्स मिळायचे आणि ही खायची एकटी एकटी पूर्ण विंग्स खायची आणि माझं अजिबात हे नव्हतं.
म्हणून मगाशी मी तुला हे बोलले, मगाशी त्याचीच आठवण आली सोशल्सला गेलो.
आणि एवढ्या दिवस मी चिकन आणि मटनचं डाएट पकडलेलं आहे. ह्या पोरीने माझं आज ते डाएट तोडलंय. त्याच्यातून एक फ्राईज उचलला आणि फक्त टीव्ही मॅच लागली म्हणून टीव्ही बघतोय. माझ्या प्लेटमध्ये काहीच नाहीये आणि दोन इकडे खाऊन मोकळी झाली.
मी वरती स्लो नाही.
काय बोलणार?
हे माझं फेवरेट आहे. मस्त काय.
नानू असते आता तर बाबा ट्रेन, बाबा ट्रेन, बाबा ट्रेन ट्रेन करत बसली असती.
चला, What's next?
What next? So खूप दिवसानंतर असं लंच केलं आणि खाल्लं पण आम्ही एकदम दबाके खूप दिवसांनी.
फुल कॉन्टिनेंटल चिकनच खाल्लंय. चिकन आम्हाला ते आवडतं.
बस राईस आणि हे खाल्लंच नाही.
हा, ते सॉस मध्ये असतं ना तसं बार्बेक्यू सॉस किंवा ते तो वेगळाच होता कसला तरी.
बार्बेक्यू सॉस.
मला ते असं आवडतं ग्रिल्ड वगैरे वालं. नुसतं चिकन खाल्लंय डाईट वालं.
आता थोडस इथे फेरफटका मारू आणि मग
बॅक बॅक.
परत जाऊ. हिची संध्याकाळी किटी आहे बाबा, काय बोलायचं.
ठीक आहे, पण मला थोडं काम पण आहे घरी गेल्यावर. मस्त आज रिलॅक्स होतं संडे, बिलकुल टाइम नाही मिळत.
काहीतरी बनवणार होते, तिळगुळ बनवणार होते तिळ.
तिळगुळ पण बनवायचे होते आणि बाकीचे ठीक आहे, चल.
इथे जेवण झालं, आता हिला येतं बघा काय खायचं.
मला फक्त आता ना चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी खायची इच्छा होते, बाकी काही नाही.
अजून काय खायची इच्छा नाही होत का तुला?
नाही नाही, खूप दिवसापासून असं चॉकलेट स्ट्रॉबेरी, चॉकलेट स्ट्रॉबेरी. काल त्या दिवशी आपण इथे मुंबईला गेलो तर
म्हणजे आंबट छान आहे.
मी आली लॅबीमध्ये आणि त्यांच्याकडे असे क्यूट बॅग्सला लावायला चाम आहे. तर माझा अल्फाबेट मिळाला तर मी घेतली. आणि त्याच्याकडे ते रिंग नाही आहे, पण ते आता नेक्स्ट टाइम आली की घेईल मी. आणि ज्ञानाने जे करामत केलं ना ते ट्राय करतात काढायचे. ज्ञानाने परमनंट मार्काने काळा केलेला माझी पर्स. घालून बघू का?
आजकाल आजकाल आम्ही कपडे पण घेतो, नानूला काय आवडेल त्याच्यावर आहे बघ. असं घेतलंय मस्त डॉनल्ड आणि डेझी आहे.
मस्त वाटलंय ना? असंच लावलेलं आम्ही बघू, ट्राय करू.
ट्राय कशाला करते आता?
असंच
हे बघ, इथेच घालते इथे. येडी आहे. अगं इथे कशाला घालते?
ओव्हर आहे, परफेक्ट आहे. अभि तू काय बोलतो मोठा पॅटर्न्स कशी येते.
हा म्हणजे तो थोडासा हा बघू इकडे बघ,
असं मी कधी घालत नाही, पण ते मला आवडलं.
इकडे पॅन्ट पण खूप छान आहे, पण फाल्गुनी असे घालत नाही बघ, डॉनाल्ड डक.
त्या रिंग मध्ये ग्रीन किंवा पिंक स्टोन नाहीये. नाही मॅम, सध्या तो पर्पल कलरचाच आहे. पर्पल आणि त्याच्यामध्ये पिंक कलर. चला.
बिनकामाची शॉपिंग केली आम्ही, असंच टाइमपास. ज्ञानाने सावीला केली आणि मॅडमने एक ज्ञानाला आवडीचा शर्ट घेतला, म्हणजे ज्ञानाच्या आवडीचा शर्ट घेतला की ज्ञानाला आवडेल म्हणून. ना का बिनकामाची शॉपिंग केली ना,
मग म्हणून घरीच बसायचं असतं, काम कुठे.
कामं राहिली. Let's go.
चला.
एवढा जवळ एअरपोर्ट झालाय पण जाण्याचं अजून ते नाही आलंय, मुहूर्त नाही आलाय. फाल्गुनी आता कधी घेऊन जाते त्याच्यावर.
हो, मी कधी घेऊन जाते.
अरे तूच घेऊन जाणार आहे. तेव्हा इथेच आहे, बाजूलाच आहे एअरपोर्ट आमच्या. आणि एअरपोर्ट रोड झालाय तर आम्हाला एवढं काय म्हणतात त्याला, एवढं इझी झालंय नवी मुंबईला जाणं पनवेलवरून, की मागच्या रोडनी डायरेक्ट गाडी काढायची आणि शांतपणे जायचं, कोण नसतं रोडवर. दाखव कोण आहे का.
आता कोण नाही, नंतर एकदा फुल फ्लेज चालू झालं.
फुल फ्लेज चालू झाल्यावर असतील लोक, सध्या तरी कोण नाही. आणि हा इकडे एअरपोर्ट आहे, ते बघ इथून दिसतील बघ, थोडस दिसतंय का? झूम कर.
नाही जमलं हातातून.
जाऊ दे, फाल्गुनी झूम करता करता निघून जाईल.
नाही गेला तो.
सो लवकरच त्या एअरपोर्टची व्हिजिट पण आम्ही करू आणि तुम्हाला एअरपोर्ट पण आतून दाखवू कसा आहे. लोटस थीमचा ऍक्च्युली मी फोटोज व्हिडिओज मध्ये बघितलंय, लोटस थीमचा आहे आणि जाऊ लवकरच. सरप्राईज सरप्राईज असेल ते की म्हणजे अचानक भयानक आम्ही जाऊ जर गेलो तर.
सरप्राईज काय?
फाल्गुनीसाठी सरप्राईज, मी तर स्वतः मीच बुक करणार.
ठीक आहे. झोपू दे रे मला. <laughs> जा रे.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.